नमस्कार. कांदाबंदीचा थेट परिणाम, शिल्लक साठा आणि आत्ताच्या घडीचे कांदा बाजारभाव काय आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. देशातील प्रमुख कांदा उत्पादन करणाऱ्या नाशिक जिल्ह्यासह मध्य प्रदेशातील रतलाम, इंदूर, उज्जैन परिसरात अद्याप सुमारे साठ टक्के कांदा शिल्लक असल्याची माहिती समोर येत आहे. त्यातच नाफेड व एन सी सी एफने मिळून अंदाजे दोन लाख टन कांद्याची खरेदी पूर्ण केली असून हा साठा पुढील महिन्यापासून बाजारात उतरवला जाईल. त्यामुळे आगामी सणासुदीच्या काळात सुद्धा कांद्याच्या दरात आणखी घसरण होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. देशाचे कांदा दर ठरलं ठरवणाऱ्या लासलगावमध्ये सुद्धा कांद्याला सरासरी तेराशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. मिळणाऱ्या दरातून उत्पादन खर्च वसूल होत नसल्याने केंद्राने कांद्याला अनुदान द्यावे अशी मागणीसुद्धा शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. कांद्याच्या दरात घट झाल्यामुळे मागणी आणि पुरवठा यामधील साखळी पूर्णपणे विस्कळीत झाली असून त्याचा थेट फटका उत्पादक शेतकऱ्यांना बसू लागलेला आहे. यावर्षी उत्पादन खर्च वाढलेला असताना बाजारभाव मात्र तोट्यात जात असल्याची असल्याने अनेक शेतकरी सांगत आहे. मागील वर्षी केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी आणली होती. त्याच त्याचवेळी नॅशनल कोऑपरेटिव्ह आणि एक्सपोर्ट लिमिटेड या संस्थेमार्फत सुमारे दोन हजार मॅट्रिक टन कांदा निर्यात करून या कंपन्यांनी कोट्यावधी रुपये नफा कमवला होता. आज जेव्हा शेतकरी संकटात आहेत त्यावेळी केंद्राने त्यांच्या पाठीशी उभे राहणं गरजेचं आहे. शेतकऱ्यामध्ये सध्या केंद्राकडून निर्यात अनुदान, वाहतूक अनुदान आणि थेट शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. शिवाय मागील पंधरा वर्षात महागाई दरही अत्यंत कमी पातळीवर पोहोचवला असून व्यापारिक दृष्टिकोनातून देशांतर्गत साठा कमी कर करत जास्तीत जास्त कांदा निर्यात करण्यासाठी धोरणात्मक निर्णय घेणे आवश्यक असल्याचे मत तज्ज्ञाकडून व्यक्त केले जात आहे. कांदा उत्पादन सुरू असून आपल्याकडील आयात कमी केली आहे. परिणामी आपण एक मोठा ग्राहक गमावला आहे. त्यामुळे युरोप व अमेरिका खंडातील नव्या बाजारपेठा शोधून निर्यातीला गती देणे आवश्यक.